काँग्रेस नेते राहुल गांधी यांची आज भंडारा जिल्ह्यात जाहीर सभा होणार आहे. दुपारी 3 वाजता सेंदूरवाफा साकोली या ठिकाणी राहुल गांधींची सभा होते. तर मविआचे भंडाराचे उमेदवार प्रशांत पडोळे आणि गडचिरोलीचे उमेदवार डॉक्टर नामदेव किरसान यांच्या प्रचारासाठी राहुल गांधी येणार आहेत. या सभेत काँग्रेसचे मोठे नेते सहभागी होणार असून भव्य शामियाना उभारण्यात आला.
सुपुर्द किया.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज चंद्रपुरात आहेत. तर चंद्रपुरातल्या भिसी आणि वणीमध्ये ते जाहीर सभा घेणार आहेत. त्याचप्रमाणे रामटेक मतदारसंघातल्या मांडळमध्येही ते सभा घेणार आहेत. पहिल्या टप्प्यातील प्रचार संपण्यासाठी आता केवळ आठवडा शिल्लक आहे आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकरही आज 2 सभा घेणार आहेत.
झाला न झाला,
तर काटोल आणि उमरखेड या ठिकाणी ते सभा घेणार आहेत.
परंतु जे घोटाळ्याच्या विरोधात आहेत.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मनसेची आज महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. सकाळी 11 वाजता वांद्रेच्या MIG क्लबमध्ये मनसे नेते आणि पदाधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडणार आहे. महायुतीच्या प्रचाराबाबत आजच्या बैठकीत निर्णय होण्याची शक्यता आहे.
मी आपल्याला आत्ताच सांगतोय.
यवतमाळ वाशिम लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचार यंत्रणेचा आढावा घेण्यासाठी शिंदेंनी यवतमाळचा दौरा केला. या बैठकीत भावना गवळींसह त्यांचे पदाधिकारीही बैठकीला गैरहजर होते. त्यामुळे त्यांची नाराजी दूर करण्यात आलेली शिष्टाई अपयशी ठरली का याची चर्चा सध्या सुरू आहे. दरम्यान गवळी प्रचारात दिसतील असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
मान सन्मान, जबाबदारी निश्चितपणे.
महाराष्ट्रात मोदींचं नाणं चालणार नाही, महाराष्ट्रात फक्त ठाकरे आणि पवारांचंच नाणं चालणार म्हणून शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फोडल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केलाय.
आणि लोकांवरती सोडा. मग ईव्हीएम मध्ये खेळ नाही करायचा.
तर मुख्यमंत्र्यांवरही टीका करताना उद्धव ठाकरेंनी दिल्लीतील फोन आला की मिंधेंची दाढी कापते चळाचळा अशी टीका केली आहे.
ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय नाही लावायचा. लोकांना निर्णय घेऊ द्या, माझी तयारी आहे. एक तर लोक तुम्हाला घरी पाठवतील, नाहीतर लोक मला घरी पाठवतील. मला
शिवसेनेला नकली म्हणायला ती तुमची डिग्री आहे का, तुमचा महाराष्ट्राशी संबंध काय, तुम्ही बाहेरचे अशी टीका उद्धव ठाकरेंनी मोदी आणि शहांवर केली आहे.
त्रासदी को खत्म करने का बीड़ा उठाया.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी महाराष्ट्रातल्या प्रचार सभेत नकली शिवसेना म्हणत उद्धव ठाकरेंना डिवचलं होतं.
पीएमकेआर फंडाचा जो घोटाळा आहे त्याची चौकशी नाही करायची, त्याच्यावरती प्रश्न नाही विचारायचा.
त्यावरूनच उद्धव ठाकरेंनी पलटवार केलाय.
नेतृत्व में त्रासदी को
2.5 वर्षात काय केलं ते ऐकायचं असेल तर एका मंचावर या असं आव्हान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरे यांना केलाय.
नाही. जसं मोदींना मी सांगतो, एका व्यासपीठावरती तुमचा 10 वर्षाचा हिशोब मांडा, मी माझ्या 2.5 वर्षाचा मांडतो आणि लोकांवरती सोडा.
2.5 वर्षात काय केलं असा सवाल उद्धव ठाकरेंनी बोईसर येथील सभेमध्ये केला होता.
मग ईव्हीएम मध्ये खेळ नाही करायचा.
त्याला फडणवीसांनी नागपूर येथील सभेत प्रत्युत्तर दिलंय. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीपासून फारकत घेत वेगळी चूल मांडली आणि त्यांच्यावर महात्मा गांधीचे पणतू तुषार गांधी यांनी ट्विट करत सडकून टीका केली आहे. गद्दाराच्या युतीचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीचा विजय झाला पाहिजे, यासाठी MIM आणि वंचित बहुजन आघाडीला मतदान करू नये असं आवाहन तुषार गांधी यांनी केलं.
उत्तर पश्चिम मुंबईतून शिवसेना शिंदे गटाकडून आमदार रवींद्र वायकर उमेदवार असण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत वर्षावर बैठक झाली आणि या बैठकीत वायकरांना लोकसभेसाठी तयारी करा असं सांगण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर आणि शिंदे गटाकडून वायकर असा सामना होण्याची शक्यता आहे. कल्याणमध्ये सध्या राजकीय मिमिक्री सुरू आहे, तर कधी या ठिकाणी कधी त्या ठिकाणी असं म्हणत ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकरांनी श्रीकांत शिंदेंची नक्कल केली होती. त्यावर श्रीकांत शिंदेंनी दरेकरांच्या आडून उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय.
मानत नाही. तेवढ्या त्या त्या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
बॉस ज्या पद्धतीने वागतो शिकवतो तसं कार्यकर्त्याला करावं लागतं.
पण जसा बॉस वागतो, जसा बॉस शिकवतो, तसं बिचारा कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना करावं.
निवडणुकीनंतर त्यांना मिमिक्रीच करावी लागणार असा टोला श्रीकांत शिंदेंनी लगावलाय. लोकसभा उमेदवारीवरून नाशिक शिवसेना शिंदे पक्षामध्ये दोन गट पडल्याचं पाहायला मिळत आहे. अजय बोरस्ते आणि मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी मुंबईमध्ये वळणी लावली आहे, तर खासदार हेमंत गोडसेंनी श्रीकांत शिंदेंची भेट घेतली आहे. तर नेहमी गोडसेंसोबत असणाऱ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांपैकी अनेकांनी जाणं टाळल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. भाजपचे माजी आमदार बाळासाहेब सानप यांची छगन भुजबळ यांच्यासोबत बंद दाराआड चर्चा केली आहे. तब्बल 1.5 तास दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. तर महानुभाव पंथाच्या नवरात्र उत्सवाचं निमंत्रण देण्यासाठी भेट घेतल्याचं सानप यांचं म्हणणं आहे. सानप आणि भुजबळांच्या भेटीनं राजकीय वर्तुळात मात्र जोरदार चर्चा सुरू आहे. पुणे शहर काँग्रेसचे ओबीसी सेलचे अध्यक्ष प्रशांत सुरुशे यांना अचानकपणे पदावरून काढून टाकण्यात आलं. त्यांच्या जागेवर प्रदीप परदेशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र दुसऱ्या गटाने या निर्णयाला आव्हान दिलंय. त्यानंतर सुरुशे यांना पदावर कायम ठेवण्यात आल्याबाबतचे पत्र पक्षाच्या ओबीसी आघाडीच्या केंद्रीय सरचिटणीसांनी काढलंय. आमचा कारभार सहकार महर्षींच्या काळापासून पारदर्शक आहे, त्यामुळे आम्हाला ईडी किंवा इतर तपास यंत्रणांची भीती वाटत नाही, असं विधान धैर्यशील मोहिते पाटील यांचे काका जयसिंग मोहिते पाटलांनी केलंय. तर भाजपा आमदार रणजित सिंग मोहिते पाटील वगळता इतर सर्व मोहिते पाटील कुटुंब 14 तारखेला राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश करणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील 16 एप्रिलला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. कथित खिचडी घोटाळ्यात काहीही हाती लागणार नाही हे ईडीचे अधिकारी सुद्धा खासगीमध्ये कबूल करत आहेत, असा दावा गजानन कीर्तिकरांनी केलाय. जो कंपनीला काही नफा झाला त्याचा मोबदला सर्वांना धनादेशाद्वारे देण्यात आलाय, त्यामुळे घोटाळा वगैरे काही झालेलं नसल्याचं सांगत कीर्तिकरांनी मुलगा अमोल कीर्तिकरांची बाजू घेतली आहे. मात्र असं असलं तरी मी मुलाविरोधातच प्रचार करणार अशी ठाम भूमिका देखील कीर्तिकरांनी घेतली आहे. अजित पवारांच्या सहमतीनेच भाजपमध्ये गेल्याचा गौप्यस्फोट भाजप आमदार राणा जगजित सिंग पाटलांच्या मुलाने केलाय. धाराशिवमध्ये आई अर्चना पाटील यांच्या प्रचार सभेमध्ये भाषण करताना त्यांनी हा गौप्यस्फोट केलाय. अजित पवारांनी आम्हाला भाजपमध्ये पुढे पाठवलं आणि नंतर ते आले असं मल्हार पाटील यावेळी म्हणाले.
भाजपमधल्या पक्षफोडीच्या घटनेमुळे पवार साहेबांच्या त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या मतांमध्ये वाढ झाली आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली आहे.
काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात वाढतोय. इथं अमर काळे माजी आमदार या ठिकाणी उमेदवार म्हणून एक तरुण चेहरा या लोकसभा मतदारसंघात वर्ध्याला उभा राहिलेला आहे आणि त्यांचं समर्थन.
ते वर्धा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अमर काळे यांच्या प्रचारासाठी अमरावतीत आले होते, त्यावेळी ते बोलत होते. सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघात लोकसभेच्या तोंडावर काँग्रेसला धक्का बसणार आहे. काँग्रेसचे नेते प्रकाश मांडवकर भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, तर 15 एप्रिलला बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. शरद पवारांनी भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरेंची भेट घेतली आहे. तावरे हे माळेगाव सहकार साखर कारखान्याचे माजी चेअरमन आहेत. 1997 साली चंद्रराव तावरेंनी शरद पवारांची साथ सोडली होती. त्यानंतर अजित पवार आणि तावरेंमध्ये संघर्ष देखील पाहायला मिळाला होता. मात्र आता पवारांनी सांगवीमध्ये जाऊन चंद्रहार तावरेंची भेट घेतली आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकरांची भेट घेतली आहे. जयसिंगपूरमधल्या घरी दोघांची भेट झाल्याचं कळत आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचे हातकणंगलेचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांना निवडणुकीमध्ये मदत करावी या मागणीसाठी जयंत पाटलांनी आमदार यड्रावकरांना साकडं घातलंय. 2024च्या निवडणुकीसाठी उद्या भाजप आपला जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहे. जाहीरनामा प्रसिद्ध करताना भाजप अध्यक्ष JP Nadda, गृहमंत्री अमित शहा आणि मोदीही उपस्थित राहण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज दुपारी 4 वाजता बैठक होणार आहे. त्यात हरियाणा, पंजाब, बिहार आणि झारखंडमधील उमेदवारांच्या नावांची घोषणा होणार आहे. दिल्लीच्या 3 जागांवरही घोषणा होण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशात लोकसभेचा उमेदवार गळ्यात चक्क चपलाची माळ घालून प्रचार करतोय. हा उमेदवार अलीगड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतोय. त्याचं निवडणूक चिन्ह ही चप्पल आहे. गळ्यात चपलाची माळ घालून मतं मागत फिरणारा हा उमेदवार चर्चेचा विषय ठरला आहे. नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं आजही विदर्भासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. तर सलग तिसऱ्या दिवशी पहाटे आणि सकाळच्या सत्रात अवकाळी पावसाची रिपरिप पाहायला मिळाली आहे. ढगांच्या गडगडाटासह पहाटेपासून आजही सकाळी पावसाची संततधार पाहायला मिळाली. 6 दिवसांपासून नागपुरात पावसाळी वातावरण पाहायला मिळत आहे. नागपुरात पहाटेपासून पावसाची संततधार सुरू आहे. सलग तिसऱ्या दिवशी ढगांच्या गडगडाटासह पावसाची रिपरिप पाहायला मिळते. पावसामुळे तापमानात घट झाली आहे. यवतमाळमध्ये आज पहाटेपासून विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून पाऊस पडतोय. पावसामुळे उन्हाळी रब्बी पिकं, फळबागा आणि भाजीपाला पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
वाशिम जिल्ह्यात अनेक ठिकाणी गारपिटीसह अवकाळी पावसानं हजेरी लावली. अचानक झालेल्या गारपिटीमुळे बिजवाई कांदा, मूग, ज्वारी, तीळ, हळद, भाजीपाला पिकांसह फळबागांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. भंडारा जिल्ह्यात अवकाळी पावसाने आज सकाळपासूनच रिमझिम बरसायला सुरुवात केली आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार सलग तिसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावली आहे. तर रात्री वादळी वाऱ्यासह काही प्रमाणात पाऊस कोसळलाय. भंडाऱ्यात सध्या 40 ते 42 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान आहे. मात्र हवामान झालेल्या बदलामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. या अवकाळी पावसामुळे उन्हाळी धान पिकाला फायदा होणार. बुलढाण्याच्या मोताळा तालुक्यातील विविध गावात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे. अचानक आलेल्या गारपिटीमुळे शेतातील मका आणि ज्वारीचं पीक अक्षरशः आडवी झाली आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. प्रशासनाने तात्काळ सर्वे करून मदत द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. माळशिरस तालुक्यातील मांडवे नातेपुते परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. यामुळे फळबागांना मोठा फटका बसला आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागात जोरदार वादळी वाऱ्यांमुळे केशर आंबा बागाचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळालंय. अवघ्या काही दिवसात हंगामाला सुरुवात होण्याआधीच कैऱ्या गळून पडल्यात. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील अनेक भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे केळी पपईच्या फळबागा जमीनदोस्त झाल्यात. शिरपूर आणि शहादा तालुक्यात अनेक घरांचं देखील नुकसान झालंय. या घरांची पत्रे उडाली आहेत. तर गहू, ज्वारी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे सरकारनं तात्काळ पंचनामे करून मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त भागाला मदत करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. आचारसंहितेचा अडसर दूर करत निवडणूक आयोगाला विनंती करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. गेल्या 3 दिवसांपासून विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशच्या भागात अवकाळी आणि गारपिटीने जोरदार तडाखा दिलाय. याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला. मुंबईतल्या घाटकोपरमध्ये भूस्खलन झालंय आणि यात 10 घरांचं नुकसान झालंय. अग्निशमन दलाकडून जेसीबीच्या साहाय्याने राडारोडा उचलण्याचं काम सुरू आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी पुण्यात तरुणांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कामाचं कौतुक केलंय. भारत चीन सीमा संरक्षित करण्यासाठी मोदी सरकारनं 14,500 कोटी रुपये प्रस्तावित केल्याची माहिती जयशंकर यांनी दिली आहे.
जब नरेंद्र मोदी चाइना बॉर्डर इंफ्रास्ट्रक्चर हमारा
तामिळनाडू दौऱ्यावर असलेले काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी पेढ्यांचा आस्वाद घेतला आहे. प्रचारावेळी राहुल गांधी आपल्या कार्यकर्त्यांसह सिंगानल्लूर इथल्या पेढ्याच्या दुकानात पोहोचले आणि त्यांनी वेगवेगळ्या पेढ्यांची ऑर्डर देऊन कार्यकर्त्यांना पेढे खाऊ घातलेत.
लेबनननं इस्रायलवर रॉकेट हल्ले चढवले, तर लेबनननं 1-2 नव्हे तर इस्रायलवर तब्बल 40 रॉकेटचा मारा केलाय. मात्र इस्रायलनं आयरन डोमद्वारे सर्व रॉकेट्स हवेतच नष्ट केले आहेत, त्यामुळे मोठा धोका टळलेला आहे. मात्र वाढता तणाव लक्षात घेता भारतानं इस्रायलमधील नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत. भारतीयांनी इराण आणि इस्रायलचा प्रवास करू नये अशा सूचना देखील परराष्ट्र मंत्रालयाकडून देण्यात आल्या आहेत. इराण आणि इस्रायलमध्ये युद्धाची शक्यता वाढलेली आहे आणि इस्रायल युद्धासाठी सज्ज झाले, त्यामुळे युद्धाबाबत विचारही करू नका अशा शब्दात अमेरिकेने इराणला खडसावलंय.
محاسبه زلزله ویرانگر.